शिराळकर आणि नाग यांचे अतूट नाते आहे स्वतःचा जीव धोक्यातून हो घालून नागांचा प्राण वाचवतात असे अनेक प्रसंग घडले आहेत असाच एक प्रसंग रस्त्याचे डांबरीकरण करत असताना डांबरात नाग अळकून जखमी झाला होता याच शिराळकरांनी जीवनदान देऊन पुन्हा नागावरील प्रेम आणि श्रद्धा किती आहे हे दाखवून दिले आहे येथील खेळफाटा या ठिकाणी रस्त्याचे डांबरीकरण सुरू असताना एक नाग अळकून जखमी झाला होता यावेळी या ठिकाणी उपस्थित असलेले गणेश खंबाले यांनी तो नाग व्यवस्थित डांबरातून काढून श्रीराम नांगरे पाटील यांच्या जवळ दिला त्यानंतर शिराळा पशुवैद्यकीय दवाखाना येथे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभांगी आरगळे यांनी जखमी नागावर उपचार सुरू केले यावेळी उपचार करताना हनुमंत पाटील प्राणीमित्र सुशील गायकवाड दिग्विजय राजमाने डॉ अनिल पारधी विश्वजित देसाई हे उपस्थित होते नागावर उपचार करून पूर्ण बरा झाल्यावर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे शिरळकरांनी यापूर्वीही अनेक जखमी नागावर यशस्वी प्रतिक्रिया करून प्राण वाचविले आहे नागपंचमीचा सण आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेला असताना या घटनेमुळे तालुक्यात सर्वत्र चर्चा होत आहे नमस्कार मी श्रीराम शंकर नांगरे पाटील राहणार शिराळ जिल्हा सांगली आमच्या शिराळकरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे नाग हा शिराळकरांच्या जीवनाचा प्रश्न असल्यासारखा आहे तर परवा दिवशी एक घटना घडली शिराळमध्ये कि आमचे मित्र खेडपाटा येथे गेले असता खेडपाट्याच्या इथे डांबरीकरण चालू होतं आणि डांबरीकरण चालू असताना त्या ठिकाणी त्या वितळलेल्या डांबरामध्ये नाग एक जखमी अवस्थित अडकून पडला होता आणि तो नाग त्यांनी व्यवस्थितरित्या म्हणजे त्याला त्या ते लावून व्यवस्थितरित्या वे, त्यांनी तो नाग काढला आणि तो नाग माझ्याकडं आणून दिला आणि त्यांनी सांगितलं की याच्यावरती उपचार करणं गरजेचं आहे आणि उपचार झाल्यानंतर नाग हा पूर्ण जाईल कारण का पूर्ण त्याच्या तोंडाच्या दोन्ही साईडतून त्या नागाला डांबर आडलेलं होतं आणि शिराळकर म्हटल्यानंतर आणि त्यातल्या त्यात नाग म्हटल्यानंतर शिराळकरांच्या प्रेमापोटीचा विषय श्रद्धेचा विषय तिथे येतो म्हणून त्या नागाला आम्ही पशुवैद्यकीय दवाखाना शिराळ येथे आमच्या शुभांगी आरगडे मॅडम म्हणून आहेत त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि त्यांनी त्या नागावरती उपचार करण्यासाठी उपचार करण्यासाठी वन अधिकाऱ्यांना कळवले वन अधिकाऱ्यांना कळवल्यानंतर हनुमंत पाटील यांनी येऊन आणि आमचे प्राणी मित्र गायकवाड सर यांनी येऊन त्या नागावरती चांगल्या प्रकारे उपचार आणि त्याच्यावरचे जे डांबर होत ते व्यवस्थितरित्या काढलं त्याचं तोंड मोकळं केलं आणि त्याच्यावरती डेली दोन म्हणजे एक दिवसानंतर उपचार चालू आहेत आणि त्या सगळ्यात महत्वाचं काय झालं की काल त्या नागाने स्वतः दोन बेडक्या खाल्ल्या म्हणजे त्यालाही ह्या सर्वायवर करायला चांगली मदत होई लागली मग त्यामध्ये अशी अडचण आहे की आ, नागाला बरं करून थोड्या दिवसात आम्ही नैसर्गिक आदिवासात पशुवैद्यकीय अधिकारी आणि वन खात्याच्या देखरीखाली सोडणार आहोत म्हणून शिराळकरांचा सण हा नागपंचमी आणि नाग ह्या दोन्ही गोष्टी शिराकरांना किती महत्वाच्या आहेत आणि आमच्या सणाबद्दल आम्हाला आत्मीयता भरपूर आहे म्हणून आम्ही नागावरती जीवापाड प्रेम करतो आणि त्या प्रेमापोटी आमच्या शिराकरांचा जीव धोक्यात घालून आम्ही त्या नागाला वाचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो तरी मला सांगायचं की आत्ताचं वातावरण बघता जून जुलैमध्ये ह्या काळात सरपटणारे साप हे जास्त प्रमाणात रस्त्यावरती शेतात आणि काम करत असताना वातावरणामुळे बाहेर पडतात आणि त्याच्यामुळं सगळ्यांनी लक्ष देऊन त्यांना वाचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा असं काय आढळल्यास आम्हाला श्रीराम फाउंडेशनला संपर्क साधावा आम्ही त्याला वाचवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करीन ओके एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र